अशोक चव्हाण भाजपात. अशोक चव्हाण यांना राज्यसभेतून उमेदवारी. श्रीजया चव्हाण यांना भोकर विधानसभेचं तिकीट. गेल्या चोवीस तासापासून अशोक चव्हाण यांच्या भोवती राजकीय चर्चा सुरू आहेत. अशातच चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण यांचंही नाव अचानक समोर आल्याने खरा गेम काय असा सवाल विचारला जातोय. यासह अशोक चव्हाण यांनी भाजपत जाण्यापूर्वी स्वतःसह लेकीसाठी फिल्डिंग लावली आहे का हे देखील प्रश्न उपस्थित होत आहेत. पडद्यामागे राहून अशोक चव्हाणांसाठी राजकीय जनसंपर्क दांडगा करणाऱ्या यादीत श्रीजया चव्हाण यांचं नाव घेतलं जातं. अशोक चव्हाण यांना दोन कन्या आहेत. त्यापैकी श्रीजया यांचं नाव वारंवार राजकारणामध्ये चर्चेत असतं. मग ते नांदेड शहरात भावी आमदार म्हणून झळकलेले होर्डिंग असो किंवा भारत जोडो यात्रेदरम्यान थेट राहुल गांधी यांची घेतलेली भेट असो. मात्र अशोक चव्हाण यांच्या भाजप पक्षप्रवेशामुळे श्रीजया या वारंवार चर्चेच्या केंद्रस्थानी येत आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांचा पराभव झाला होता. मात्र वडिलांच्या पाठीशी खंबीर राहत विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्यासह त्यांच्या दोन्ही मुलींनी महत्त्वाची भूमिका बजावली. कायद्याची पदवी संपादन केलेल्या श्रीजया यांनी गेल्या काही काळापासून अशोक चव्हाण यांच्या जनसंपर्क विभागाची जबाबदारी सांभाळली आहे. अशोक चव्हाण यांच्या कार्यक्रमाचं नियोजन, जनसंपर्क आदी बाबींवर ते लक्ष ठेवून असतात. मात्र आजपर्यंत निवडणूक प्रचार वगळता त्यांनी स्वतःला राजकारणापासून दूर ठेवलंय. मात्र आगामी राजकारण पाहता अशोक चव्हाण यांच्या राजकीय वारसदार म्हणून श्रीजया यांच्याकडे पाहिलं जातंय. अशातच अशोक चव्हाण यांना भाजपतर्फे राज्यसभेवर पाठवलं जाणार तर श्रीजया यांना भोकर विधानसभेतून संधी मिळू शकते असे अटकळे बांधले जात आहेत. यामुळे विकासाच्या मुद्द्यावर भाजपत गेलेले अशोक चव्हाण यांच्या मुलीची राजकीय एंट्रीसाठी हीच परफेक्ट वेळ आहे का, येणाऱ्या काळात हे स्पष्ट होईल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.